पंचवीस डिसेंबर हा माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिन आहे. त्यांच्या दैदिप्यमान नेतृत्वाचा सन्मान करण्यासाठी भारतात हा दिन सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सिन्नर शहरातही उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग व सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने रविवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी गुड गव्हर्नन्स डे अर्थात सुशासन दिन उपक्रम राबवण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य व भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाद्वारे दरवर्षी भारतात पंचवीस डिसेंबरला सुशासन दिवसाच्या स्वरूपात साजरा करण्याची घोषणा केली गेली होती. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून दोन हजार सतरा वर्षापासून भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा सुमारे चार दशकापासूनचा संसदीय अनुभव व एकोणावीसशे सत्तावन्न साली ते प्रथम लोकसभेवर निवडून आले आणि दोन हजार चार सालापर्यंत ते संसदेचे सक्रिय सदस्य होते. या काळात ते चार वेगवेगळ्या राज्यातून जसे U P, Gujarat, M P आणि दिल्ली येथून निवडून आलेले एकमेव सदस्य होते. एकोणावीसशे शहाण्णव आणि एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार अशा दोन काळात ते देशाचे पंतप्रधान देखील होते. सत्तावीस मार्च दोन हजार पंधरा रोजी त्यांना भारताच्या भारतरत्न या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आले होते. अशा या महान नेत्याच्या जन्मदिनी देशात सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सिन्नर पोलीस स्टेशन येथेही उपविभागीय अधिकारी निफाड विभाग व सिन्नर पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सुशासन दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी, अंमलदार, शांतता कमिटी सदस्य व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज जयंती प्रशासनाने सुशासन म्हणून या ठिकाणी साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, त्याचं कारणच असं का वाजपेयी हे जे व्यक्तिमत्व होतं हे सुशासनाशी सुसंगत असं व्यक्तिमत्व होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे, लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यांच्या कार्याला आरंभ केला. ज्यावेळेस जनसंघाची स्थापना झाली, जे चार संस्थापक होते त्याच्यापैकी एक अटल बिहारी वाजपेयी संस्थापक म्हणून या ठिकाणी होते. त्यांचं झाल्यानंतर जनसंघामध्ये जनसंघाचं रूपांतर नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये झालं आणि भारतीय जनता पार्टी नंतर या ठिकाणी त्यांनी आपल्या या वैचारिक दृष्टिकोनातून, आपल्या कार्यातून, आपल्या व्यक्तिमत्वातून प्रशासन कसं असतं, वागायचं कसं असतं, जनतेशी हितसंबंध कसे ठेवायचे असतात हे या ठिकाणी त्यांनी आपल्या कर्तृत्वाने दाखवून दिलं. केवळ टमाटमा बोलायचं आणि कृती भलतीच करायची याच्यामध्ये या ठिकाणी जमीन आसमानाचा अंतर असतो आणि म्हणून कृती आणि उक्ती या दोघांचा त्यांनी मिलाप घातला आणि त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी कार्य करायला सुरुवात केली आणि बघता बघता या ठिकाणी ते भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांची नेमणूक झाली. परंतु सांगायला हरकत नाही का फक्त एका मताने सरकार त्यांचं पडलं.
एका मताने सरकार पडलं ते सुद्धा त्यांनी अत्यंत खुल्या दिलाने स्वीकारलं. असा खुल्या दिलाने स्वीकारणारा राजकारणी दुसरा या ठिकाणी भारतामध्ये जन्मणं शक्य नाही, सांगायला हरकत नाही. आता आमचे नरेंद्र मोदी साहेब असते किंवा इतर कुणी असते तर एक मत कमी पडलं असतं तर शंभर मतं फोडले असते, किंवा अगदी शरद पवार साहेब सुद्धा जरी असते तरी त्यांनी सुद्धा असंच केलं असतं. परंतु हे वाजपेयी कोणत्याही याला बोलले नाही, आपला राजीनामा घेतला. आपण सर्वांनी टीव्हीवरती ते बघितलेलं आहे आणि तडक या ठिकाणी तो राजीनामा त्यांनी अध्यक्षांकडे सोपवून दिला. असे या ठिकाणी हे वाजपेयींचं होतं, वाजपेयींचं व्यक्तिमत्व होतं. वाजपेयी या ठिकाणी केवळ त्यांच्याकडे एकच पैलू नव्हता, अनेक पैलू होते.
और टूटे दिल से कोई कोई छोटा नहीं होता. या अजरामर काव्यपंक्ती ज्यांनी संपूर्ण भारतवर्षाला दिल्या ते ज्ञान तपस्वी आणि भारताचे माजी पंतप्रधान, प्रतिभासंपन्न माजी पंतप्रधान दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी महामित्र वायचळे साहेब, बाळासाहेब हांडे सर यांनी गुड गव्हर्नन्स, सुशासन ही आपल्या कामाची ओळख असली पाहिजे, या संदर्भात प्रशासनामध्ये असलेल्या उणिवा आणि त्या उणिवाचं निराकरण करण्याच्या संदर्भात अतिशय विस्तृत आणि सविस्तर अशी चर्चा आपल्या समोर ठेवलेली आहे. वायचळे साहेब म्हणाले ते खरं आहे की सिन महसूल खातं आणि पोलीस खातं यांच्यामध्ये खऱ्या अर्थाने स्पर्धा आहे लाचखोरीची. पोलीस खातं एक नंबरला आणि दोन नंबर महसूल खातं आहे. हे त्रिकालाबाधित सत्य आहे, हे आपण स्वीकारलं पाहिजे. आणि गुड गव्हर्नन्स जे आहे, लोकांची कामं पारदर्शीपणाने झाली पाहिजेत. सरकारी काम आणि अनंत काळ थांब ही जी ब्रीदवाक्य, ही जे घोषवाक्य आहेत, या घोषवाक्याला मूठमाती देण्याचं काम अटलजी अटल बिहारी वाजपेयी यांच्या गुड गव्हर्नन्समध्ये या ठिकाणी नक्कीचपणाने होते.
सुशासन दिनानिमित्त जमलेले सर्व मान्यवर बंधू, माता आणि भगिनींनो, आपले भारताचे माजी पंतप्रधान सर्वांना माहितीच आहे. आम्ही त्या त्यावेळी आम्ही छोटे छोटे होतो तरी पण आम्हाला म्हणजे नाव एकदम पाठ होतं त्यांचं, अटल बिहारीजी वाजपेयी साहेब.
त्यांनी भारतीय राजकारणामध्ये एक अतिशय चांगलं उदाहरण घालून दिलेलं आहे आणि नीतिमूल्ये जपण्यामध्ये जर कोणी पुढे असेल राजकारणामध्ये तर ते वाजपेयी साहेब. ते पंतप्रधान असताना त्यांनी असंच एक स्वप्न पाहिलेलं होतं की या आपली जी लोकशाही आहे त्याच्यामध्ये सुशासन म्हणजे प्रशासन प्रशासन कसं लोकाभिमुख होईल तर यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि त्यांनी ते एक स्वप्न पाहिलं होतं. तर त्याचमुळे आजचा जो त्यांची जयंती आहे पंचवीस डिसेंबर ही शासनाने सुशासन दिन किंवा इंग्लिशमध्ये गुड गव्हर्नन्स डे म्हणून साजरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर जेव्हा ते पंतप्रधान होते आणि आता याच्यामध्ये साधारण दोन हजार चार त्यांची शेवटची पंतप्रधान म्हणून का कारकीर्द होती आणि आता जवळ वीस वर्ष होत आलेले आहे त्या गोष्टीसाठी. तर निश्चितपणे त्यांनी जे स्वप्न पाहिलेलं होतं त्याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. जे प्रशासन दोन हजार त्यावेळी होतं आणि आता जे प्रशासन आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे म्हणजे प्रशासन लोकाभिमुख होत आहे. त्यांच्यानंतर माहिती अधिकार कायदा आलेला आहे किंवा इतर ज्या ज्या काही महसूल खात्यामार्फत काही दाखले वाटप होत असेल तर त्यासाठी पण कालावधी निश्चित केलेला आहे. आमच्या पोलीस विभागाकडून ज्या काही तपास किंवा इतर गोष्टी त्यामध्ये पण आणखी पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. डायल एकशे बारा ही नवीन संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला घटनास्थळी लगे मदत देण्याचा प्रयत्न केला जातो. अजूनही म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा आणण्याचा प्रयत्न चालू आहे. मनुष्यबळ किंवा इतर काही अडचणी असतातच, तर तरी पण अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी जे एक स्वप्न पाहिलेलं होतं तर त्या त्यांच्या स्वप्नपूर्तीकडे आपण निश्चितपणे मी एक प्रशासकीय प्रशासनाचा एक घटक म्हणून सांगतो की आपण वाटचाल करत आहोत आणि त्यांनी जे काही स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्नाची निश्चितच स्वप्नपूर्ती होईल.